नावानं खचून जोरात बाळूमामाच्या नावानं चांग. रिदू आपण काय करायला निघालोय? बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आम्ही आलोय आता सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी आदमापूर येथे. आलो आलो आदमापूर आलो आलं काय आदमापूर? ते बघ समोर समोर आलेला आहे आदमापूर. कुणीकडे आहे? तिकडं चहा प्यायला बरोबर आला आहे आणि इकडं आदमापूर आलेला आहे. आता आपण पोचलोय श्री क्षेत्र आदमापूर येथे. आदमापूर येथे हे बघा, इकडे जायचा रस्ता आहे की नाही? श्री क्षेत्र आदमापूर इकडे जायचा रस्ता आहे. आता आपण कुठं आलोय बाळा? बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी की नाही? पाय पड घेते. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ की, इकडे इकडे पाया पड त्याला. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त गुरु माझ्या आई मला ठेवते माझा अवधूत पायी पडावा करतो त्या जाग्याचे महिमा गोकुळ अवतरलेला मा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं, हां बाळूमामाच्या नावानं चांगलं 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 चांगलं. या की हत्ती दादा, हत्ती दादा इथं इथं हत्ती दादा. Sir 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 T shirt आहे, पुढे पुढे ये, पुढे ये.
डोकं अडकलतात.
डोकं अडकल ना, पाया पडे पाया पडे. असं करायचं, पाया पडायचं. हां म्हण आता बाळूमामाच्या नावानं खचून जोरात बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, नावानं चांग भलं. बर बर टी शर्ट घेऊया थांब 2 मिनिट. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं. कोणतं गाव?
हं?
कोणतं गाव?
आमचं गाव पुणे, पिंपरी चिंचवड.
हां ते पिंपरी चिंचवड. कधी आलाय? आत्ताच आलाय जस्ट.
आत्ताच जस्ट.
कसं वाटतंय मंदिर इकडलं?
एक नंबर.
निवांत. का अनुभव आहे का मामांचा?
तसा अनुभव तर काय नाही अजून, पण येतोय.
हां येतोय का? पहिलीच खेप आहे काय? आलाय याच्या आधी?
नाही, याच्या अगोदर आलोय, 2-4 वेळा आलोय.
आलाय 2-3 वेळा आलाय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. थांब की, थांब की. नाही दिसते बाळूमामाच्या नावानं चांगभलं दिसते, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सद्गुरु वाचून या सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. हे बघ बाळूमामाच्या नावानं चांगभलं कसं म्हणाल? होय, हे बघ कसली बसल्यात इथं निवांतपणे बसल्यात का नाही, का नाही निवांतपणे बसल्यात का नाही. वेदवादी वेदवादी. चला आता आपलं बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, काय आलं? बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पोचलीस तू? इकडं बघ बघ.